शिवराय मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुल बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमळ मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत घर अरे कोणी घर देत अरे घर देत र घर अरे कोणी घर देत भाऊ दे ना दोन रुपये दे रे भाऊ दोन रुपये अरे इंजिनिअर ला द्यायचे रे भाऊ देवे मामा दोन रुपये द्या इंजिनिअरला द्यायचे हो मामा देडीओला द्यायचे शिवला द्यायचे मी मागे ऐकताला घ्यायचे मामू दे दोन रुपये दो मामू दोन रुपये दो दे मामू दे खुर्ची पे वाले बैठकीवादे निकल निकाल इंजिनियर पैसा मांग मागा मामू पिडीओ पैसे मांग रे शिव पैसे मांग रे भाऊ दे रे दोन रुपये दे रे दे भाऊ दे ఇంజ మేదో దోన్మూ అ దేలా మామూ నీర પૈસે બાબુ લેવું અરે બાલ મૈ તિલ મધો અધિકારી પૈસા पगार चाललाय उडाली पैसे दिले का पैसे वागर काय देत का इंजिनिअर लागे पैसे एस पी साहेबाला देऊ दावो दावो सर द्याव पैसे द्याव घरकुला दोन रुपये दोन रुपये द्या सर, ना। सर, सर द्या द्याय द्याला गरीबांचे द्याव सर पैसे नाही दोन रुपये इंजिनिअरला पच्वीस हजार लागते सर द्या गरीब्या दोन रुपये द्या सर इंजिनिअरला द्यायचे द्याव ना सर पैसे देशांचा सैनिक परायला आणि हे पैसे मागायला गरीबात आपल्याला कोणा पैसे दिले भाऊ इतक्या कसिलू मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्यांना पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओ पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलिस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे आप या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ भाऊ भाई अरे इंजिनिअर कोण आहे भाई, भाई। इंजीनियर मांग व्हिडिओ यार दे दे यार। ए भाई दोन तुम्हाला घरकुल नाही दो गरीबो कोस्तीसाठी भाऊ कुस्तीसाठी सगळे चालले भाऊ आमदार कुस्तीवर बसले भाऊ आमदार कुस्तीवर बसले कल्याण कळे साहेब इकडं अनुराला काही साहेब आणि इकडं घरकुला पैसे मागू राहिले तालुक्यामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागू राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ हे आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावाने द्यायला लागले भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला बीडीओ ला दोन रुपये देत का सीओला विभागीय आयुक्तला दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आयला भाऊ बिसनी फोटो नाही म्हणता भाऊ लागतो फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधला भाऊ भाऊ देत का दहा रुपये द्यायला का भाऊ ते भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिक पाणी भाऊ पैसे मागता पैसे इंजिनियर पाणी नाही घेतय पैसे घेते पैसे मागायला इंजिनियर इथं पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे फोटो का...

कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तांच्यातून तेव्हा भीक मागून जमा सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्या टाळूवरचा अधिकाऱ्यांना देऊ शर आहे का साहेब आहे का कोणी म्हणजे आहे का साहेब सर आहे का कोणी आहे का सर तुम्ही जा सर दोन दोष दोन जास्त

शेतकऱ्याला पैसे मागू राहिले सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सिओला देऊ सर द्या सर सर स्ला फोटो लागतो नाही तर पैसे नाही सर द्या सर माझं झालं नाही सर अजून मला पैसे लागतो सर द्यावं सर भीक मागतो सर सर द्या सर भीक द्या इंजिनिअरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओ ला देतो सर द्या सर

तक्रार दिली सर काही फरक पडला ना सर मीक मारून जमा करून ला देऊ सर कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तां देऊ सर।, सर सर बाहेर बसून या इकडं बाहेर सर तिथं बसतो सर मी घेतो सर नाही सर कसं झालं माझ्या घर नाही आले अजून तालुक्यात चुकले म्हटलं मिनिट बांधलंय ना सर बिसमिट बांधलं ना घरावर स्प टाकला ना पंचवीस हजार द्या म्हणते म्हणते सर का म्हणतेसाठी भीक मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या सर दोन रुपये बसतो सर मी बस सर द्या सर दोन दोन रुपये द्या सर

कंप्लेंट आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वाऱ्याचं पावसाचं आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिनट असलं तर पैसे निघायचं निघत नाही फोटो काढत नाही म्हणत शेतकरी याव सर किती किती दहा वर्ष इतकरी आहे पण तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणते कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणते पंचायत समिती हा कसं दिलं सर तू अरे मग समितीचा अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर तुम्ही बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे बि ना सर

मी जाणार बस झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन एवढ्या पैसे बीडिओला देतो निवून बघू देत का तर नाही मी सर मला घेवा लागेल मी पैसे सर पैसे देतो तुम्ही चालू पैसे ते ऐकत नाही कोण कोण देशाचे जवान मारायला लागले हे गोळ्या घालल्या पाहिजे पैसे वागडले शेतकऱ्याला प्रोसेज येत नाही ठिकाणा सांगतो त्याच्यासाठी नाही ফোন <laughs> <laughs> मला बसूनच या तुम्ही बसू द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला माझा अधिकार आहे बसायला पण विरोध आहे का तुमचा मला चहा पि इथं या जीवनच्या हॉटेल वर चल बसू मला हॉटेल वर बसतो या हॉटेल वर जीवन वर बाहेर इकडे तिकडे गोया आला इकडे तिकडे दिसलं होतं तुम्ही इकडे होता હા એક ઇન્જિનિયર છે નામ ધન્યવાદ ધન્યવાદ

মই तर सांगा पैसे आणि घर आता कंप्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं ग्रामसेवेचा ठराव देतो नाही म्हणते बिसमीचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे म्हणते तुला पैसे टाकून डिजिटल मुख्य जगायला नाही सर चुकीचा करायचं रुग्ण कमरायला लागलं मोदी साहेब काही मध्ये पटण्यासाठी द्यायला लागले आणि आता पैसे पहिला आत्ता शेळांना दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असा विषय झाला ते सेवक आणि इंजिनियर म्हणून काय करते वीस वीस हजार रुपये मागते तर डायरेक्ट शेतकरी उघडा वेळ किंवा काढून टाकतो तुम्ही द्यायला कमीवरला पैसे जमा करून देतो दोन घंटेपासून आम्ही तिथं बसलो तिथे याय नाकार तुम्ही काय करा आमचे ठेवा जे पैसे तेवढं मीडिओ मॅडमपर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे टाकायला काय पैसे वगैरे घेऊन सगळ्या द्यायला